माझी मुलगी इथे चिखलीला, मी मंगरुळपीरचा राजेश संगत, माझी मुलगी चिखलीला vishal kakde म्हणून या व्यक्तीसोबत 2020मध्ये लग्न झालेलं आहे. सतत तेव्हापासून ती कधीच मला खुश दिसली नाही, कारण त्यांच्याकडून, त्यांच्या कुटुंबाकडून नेहमी तिला काही ना काही त्रास चालूच राहायचा. अंतर्गत आपसात वादविवाद, तीन तीन नंदा तिच्या, सासू सासरे आणि सवता नवरा जो आहे हा बाहेर तोंड मारत फिरणारा व्यक्ती आहे, ज्याचे काही मुलींसोबत, काही लेडीजसोबत, काही दवाखान्यातल्या नर्सेस यांच्यासोबत अफेअर्स चालू आहे त्याचे, आजही चालू आहे.
अफेअर्स आहे.
आजही माझ्या मुलीने त्याचे फोन पकडलेत. जवळपास आमच्याजवळ त्याच्या चॅटिंग केलेल्या 400 आणि चॅटिंगचे आहेत आणि 200-300 फोटो आहेत त्याचे अशील. परंतु कोणाच्या लेकीबाळीचे नावं खराब करायचे नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते पब्लिश करत नाही आहोत. परंतु या नालायकाला अद्दल घडलीच पाहिजे ज्याने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे. आज तर त्यानं हद्दच केली की माझ्या मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून अक्षरशः तो जाळत होता नालायक. माझ्या मुलीचा तिच्या आईला फोन आला तेव्हा तिच्या आईला ईश्वराने काय बुद्धी दिली तर तिला सुचलं, तिनं सरळ म्हटलं की बेटा तू कसंही आतमध्ये धावत जाय आणि अंदर लॉक करून तुझं जीव वाचव. त्यामुळे ईश्वराच्या या दिलेल्या बुद्धीमुळे माझ्या मुलगीचं आज जीव वाचलो, माझी मुलगी माझ्यासोबत आहे. तरी चिखलीकरांना माझी विनंती आहे की सगळ्यांना की अशा नालायक कुटुंबाला तुम्ही कसे सहन करता?
आणि ती सुखरूप आहे.
या नालायक कुटुंबावर जे लोकांवर अन्याय करतात त्यांच्यावर चिखलीकरांनी विरोध दर्शवून काही ना काहीतरी माझ्या मुलीला न्याय द्यावा.
बस हीच अपेक्षा आहे.
समस्त चिखलीकरांकडून माझी हीच अपेक्षा आहे.